आणि बस तुम्हाला याच्यामध्ये बॉटल टाकायची आहे, ती बॉटल अशी पुढे जाते आणि इथं ते पैशांमध्ये तुम्हाला दाखवतात. तर आज आता मला ही गाडी मिळाली आहे टेस्ला. तर आता उघडलं आहे मी हे आणि हे ओपन अपार्टमेंट आहे पूर्ण, सध्या त्यांनी डिस्प्लेला ठेवलं होतं. मित्रांनो, मला माहिती आहे खूप उशीर झाला आहे नेक्स्ट व्हिडिओसाठी. जस्ट नवीन जॉबच्या धावपळीमध्ये आणि नवीन घर शोधण्याच्या धावपळीमध्ये खूप बिझी होऊन गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओज रेकॉर्ड नाही करता आले. तर या व्हिडिओमध्ये आपण थोडे Rochesterचे आधीचे जुने व्हिडिओज मी काही स्निपेट्स क्लिक केले होते, ते मी दाखवणार आहे. बेसिकली कॉस्कोमध्ये सगळं रिसायकल कसं करतात, बॉटल्स वगैरे ते ॲड केलं आहे मी याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जस्ट माझा ट्रॅव्हल, मी Rochesterपासून Dallas कसं आलो ते थोडंसं आपण बघूयात. आणि मी 2BHK घर शोधतो इथं, तर बस 2 अपार्टमेंट्स मी बघितले आहेत, त्या अपार्टमेंट्सचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज चाललो आहे आपण कॉस्कोला. मी दाखवणार तुम्हाला आता इथं प्लास्टिकच्या बॉटल्स कशा रिसायकल होतात. तर इथं भरपूर स्टोर्समध्ये, जसं की कॉस्को झालं, वेगमन्स झालं, टॉप्स झालं, त्याच्यानंतर वॉलमार्ट झालं, सगळीकडे प्लास्टिक बॉटल्स जे आहे त्याची रिसायकलिंगची एक मशीन असते. तर मी मधल्या काळामध्ये भरपूर फिल्टर्ड वॉटर घ्यायचो कॉस्कोमधनं, 40 बॉटल्स यायच्या याच्या एका पूर्ण केसमध्ये, आणि मी त्या यूज करायचो पाणी पिण्यासाठी ऑब्व्हियसली. तर प्रत्येक वेळेस तुम्ही जर असं कुठली केस वगैरे घेसाल, काचेच्या बॉटल्स घेसाल, प्लास्टिकच्या बॉटल्स घेताल, तर त्याचं रिसायकलिंगचं डिपॉझिट ते ऑटोमॅटिकली तुम्हाला चार्ज करता ॲट the time जेव्हा तुम्ही त्या बॉटल्स विकत घेताय. एक तर तुम्ही फेकून देऊ शकता त्या बॉटल्स, पण जर तुम्ही रिसायकलिंगमध्ये टाकताय तर तुम्हाला त्याचे पैसे वापस मिळतात. तर तुमचं जे डिपॉझिट त्यांनी चार्ज केलं असेल तर पर 40 बॉटल्सच्या एका केसवर ते ऑलमोस्ट $2 ते $2.50 डिपॉझिट चार्ज करतात त्या प्लास्टिक बॉटलचं रिसायकलिंग फी म्हणून. तर बस आता चला, मी त्या सगळ्या जमा करून ठेवल्या आणि मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं की रिसायकलिंगची मशीन कशी असते इथं. तर आता मी सगळ्या ज्या पण बॅग्स आहे माझ्याकडे प्लास्टिकच्या बॉटलच्या, त्या मी गाडीमध्ये टाकणार आहे आणि तुम्हाला दाखवतो मी की ती मशीन कशी आहे आणि कसे त्याच्यामधून रिसीट मिळते तुम्हाला आणि तुम्ही कॅश आउट कसे करून घेऊ शकतात कॉस्कोमधून. तर जस्ट मी आता सगळं सामान ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवून देतो. बेसिकली ट्रॅश कॅनच्या बॅग्स आहेत आणि त्याच्यामध्ये मी सगळ्या बॉटल्स वगैरे जमा करून ठेवल्या आहेत. तर ह्या इथं 4 बॅग्स आणि पुढे 2 आहेत. ऑलमोस्ट 2-3 महिन्याच्या सगळ्या बॉटल्स ज्या आहेत त्या मी सेव्ह करून ठेवल्या आहे. कार्ड घेतली आहे, त्याच्यावर सगळ्या बॅग्स टाकल्या, ट्रॅश बॅग्स, ज्याच्यामध्ये बॉटल्स आहे. आणि बस आता आपण चाललो आहे कॉस्कोमध्ये आणि ह्या अशा मशीन्स ठेवल्या आहेत त्यांनी इथं, प्लास्टिक आणि कॅन्स. आणि बस तुम्हाला याच्यामध्ये बॉटल टाकायची आहे, ती बॉटल अशी पुढे जाते आणि इथं ते पैशांमध्ये तुम्हाला दाखवतात की एका बॉटलचे 0.05 सेंट्स मिळतात.
सॉरी, 5 सेंट्स मिळतात आणि 10 सेंट्स मिळतात दोन बॉटल्सचे. तर प्रत्येकी बॉटलचे एक 5 सेंट्स असतात, ते आतमध्ये जातात आणि ती बॉटल खाली स्क्रेप होते. तर बस आता मी हे करत राहणार आहे आणि जशा तुम्ही बॉटल्स ॲड केल्या तिथं 5-5 सेंट्स वाढत जातात. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट एंडला दाखवतो. तर आता झालं आहे माझं टाकून, तर बस या पे आउटवाल्या बटनवर क्लिक करायचं आणि इथनं रिसीट बाहेर येते. तर बघा आता ही रिसीट आली. अशा टोटल माझ्याकडे 3-4 रिसीट्स आल्या. तर मी तुम्हाला दाखवतो टोटल किती पैसे झाले माझ्या बॉटल्स. तर आता टोटल एवढ्या सगळ्या रिसीट झाल्या माझ्याकडे. तर मधामधात जर ते बंद पडलं तर ऑटोमॅटिक पे आउट होऊन जाते. तर टोटल $22.95 मिळाले मला, ज्या पण सगळ्या बॉटल्स मी रिटर्न केल्या तिथं. तर या 22 ते 23 डॉलरमध्ये ऑलमोस्ट 7 ते 8 केसेस येऊन जातील अजून पाण्याच्या माझ्याकडे. तर तेच आहे की एकंदरीत चांगली गोष्ट पण आहे, प्लास्टिक तुम्ही रिसायकल करताय आणि दुसरं म्हणजे तुम्हाला पैसे पण येत आहेत तुमचे डिपॉझिटचे, जे पण वापरण्यात आलेले आधी किंवा त्यांनी जे आधी डिपॉझिट म्हणून घेऊन घेतलेले तुमच्याकडनं. तर आता मी दुधाचे कंटेनर आणि क्रॅनबेरी लाईम सोडाचं कंटेनर हे वापस करण्यासाठी आलो आहे. तर हे लोक आता इथं मला. नमस्कार मित्रांनो, तर मी निघालो आता डॅलससाठी. माझं just check in security check झाला आहे, बॅग्स चेक केल्या मी आणि त्याच्यानंतर माझ्याकडे फक्त एक बॅग आहे आणि एक पर्सनल आयटम आहे, ज्याच्यामध्ये माझा पर्सनल लॅपटॉप आहे. तर बस आता निघालो आहे मी डॅलससाठी. Rochester सोडणार आहे. फार दुःख होतं आहे कारण की रॉचेस्टरकडून खूप प्रेम मिळालं या मागच्या 4 वर्षांमध्ये, सगळ्याच लोकांकडून, माझ्या ऑफिसवाल्यांकडून सुद्धा, माझ्या प्रोफेसर्सकडून सुद्धा, सगळे मित्रमंडळी जी पण रॉचेस्टरला होती त्यांच्याकडून सुद्धा. तर आता थोडंसं असं भरवल्यासारखं झालं आहे, बट ठीक आहे. ॲट सम पॉईंट तुम्हाला डिसिजन्स घ्यावं लागतात आणि आता मला जॉब चांगला मिळाला आहे, तेच पाहिजे होतं मला, जे मिळालं आहे मला आता. तर आज एकदम मस्त सनी डे आहे, एकदम छान सूर्य आला आहे बाहेर, त्याच्यामुळे मला असं एक्सपेक्ट करतो आहे मी की माझ्या ट्रॅव्हलमध्ये काही अडचण येणार नाही. तर माझं गेट आहे B7, जे समोर दिसते आता तिथं मी जाणार आहे आणि आपल्याकडे बॅग आहे आणि एक चेक इन आयटम आहे. बस आता मी तिकडे चाललो आहे आणि खूपच लवकर आलो आहे मी एअरपोर्टला, कारण की एनिवेज मला रेकॉर्डिंग वगैरे करायची होती. तर आता ब्रेकफास्ट तर मला घरी काही सामान नसल्यामुळे काही बनवता नाही आला, तर मी आता खातो आहे बेगल आणि मी घेतले त्यासोबत हॅलोपिनो चिप्स. आणि हा आहे माझा आजचा व्ह्यू Rochester इंटरनॅशनल एअरपोर्टचा. तर चला आता मी ब्रेकफास्ट करतो आणि परत पुन्हा भेटतो तुम्हाला. तर आता बसलो आहे मी रॉचेस्टरपासून ॲटलांटाच्या फ्लाईटमध्ये आणि मला यावेळेस मिळाले आहे विंडो सीट्स जे आहे ते मिळालं आहे, पण त्याच्यामध्ये ॲड ऑन हे काय आहे की मी एक्झिटच्या तिथं बसलो आहे. तर एक्झिटचं जे गेट असते तिथं, त्याच्यामुळे मला भरभरून स्पेस मिळाला. तर तुम्ही बघू शकता किती स्पेस आहे तिथे. मी बॅग ठेवली आणि एवढा स्पेस आहे आणि मी एक्झिटच्या इथं बसलो आहे. डेल्टा एअरलाईन्स आहे ही, 16F हा नंबर आहे माझ्या सीटचा. आणि मस्त एकदम वेदर आहे बाहेर, सनी.
तर आता ही माझी फ्लाईट आहे ॲटलांटासाठी, पहिले Rochester टू अटलांटा, जी तिथं पोहोचेल 2.5 तासामध्ये. त्याच्यानंतर तिथून माझी डॅलसची कनेक्टिंग फ्लाईट आहे. सगळे लोक आता येत आहेत, बोर्ड होत आहेत. अजूनपर्यंत माझ्या बाजूला कोणी आलं नाही आहे, पण बघू आता. तर आज आता मला ही गाडी मिळाली आहे टेस्ला आणि जस्ट मी चेक करतो की काही स्क्रॅचेस वगैरे आहे का गाडीवर ऑलरेडी. तर त्यांनी वॉश करून ठेवली आहे. म्हणजे तेच रिटर्न करायसाठी रेंटल गाडी आहे आणि ही माझ्या एम्प्लॉयरनीच दिली आहे मला, जोपर्यंत माझी गाडी इथं शिफ्ट होऊन येते आहे 15 दिवसासाठी. तर आता मी <clears throat> आलो आहे आणि इथं कीज मिळाले आम्हाला ते अपार्टमेंट बघण्यासाठी. तर मी आता चाललो आहे. हे मृणाल आणि तनू ताईची सोसायटीच आहे. तर आता तिथंच बघण्यासाठी चाललो आहे. थर्ड फ्लोअरचं अपार्टमेंट आहे. त्यांनी डिरेक्टली आम्हाला कीज देऊन दिल्या आणि बस आता मी चाललो आहे. तर आता उघडलं आहे मी हे आणि हे ओपन अपार्टमेंट आहे पूर्ण. सध्या त्यांनी डिस्प्लेला ठेवलं होतं. तर असं एंटर केल्या गेल्या सगळ्यात पहिले क्लॉझेट आहे बाजूला. इथं तुम्ही तुमचे सगळे कोट्स वगैरे ठेवू शकतात, शू रॅक वगैरे ठेवू शकतात. आणि त्याच्यानंतर हा असा हॉल आहे आणि जस्ट एंटर केल्या गेल्या इथं किचन आहे. तर ऑलरेडी यांचे अप्लायन्सेस वगैरे हे फ्लॅटसोबतच मिळतात जेव्हा तुम्ही अपार्टमेंट घेत असता तेव्हा. हे सगळे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस आहे आणि स्टेनलेस स्टीलचे आहे. तर मायक्रोवेव्ह, ओव्हन, रेफ्रिजरेटर, त्याच्यानंतर डिशवॉशर हे सगळे इन्क्लुडेड असते. आणि हे असं सिंक वगैरे आहे. हा 2 बेडरूम अपार्टमेंट आहे. हा हॉल आहे आणि बाहेर बाल्कनी आहे. तर अशी बाल्कनी आहे, इथनं तुम्ही उघडून आत जाऊ शकता. त्याच्यानंतर आता आपण पहिले किचनमधलं हे पूर्ण बघू इथं काय आहे. तर किचनमध्येच त्यांनी वॉशर ड्रायर दिलेला आहे. हे बेसिकली तुम्ही कपडे धुवायसाठीची जागा आहे. इथं तुम्ही सामानही ठेवू शकता. तर हे किचनमध्येच आहे त्यांचं या फ्लोअर प्लॅनला. आणि आपण बघू आता यांच्या बेडरूम कशी आहे. तर ही पहिली बेडरूम आहे. डिसेंट साईज आहे, खूप खूप मोठी पण नाही आहे. एक विंडो, तिथं 2 विंडोज आहेत छोट्या. आणि हे पहिलं बाथरूम आहे, अटॅच बाथरूमच आहे हे. तर इथं असं सिंक वगैरे आहे आणि बाथटब आहे याच्यामध्ये. आणि इकडे छोटंसं क्लॉझेट आहे, तिथं तुम्ही सगळं सामान ठेवू शकतात. आणि इकडे सगळ्यात मेन म्हणजे वॉक इन क्लॉझेट आहे.
तर बरंचसं मोठं वॉकिंग क्लॉजेट आहे हे. खूप अशी जागा आहे इथं की तुम्ही सगळं सामान ठेवू शकता. आणि दुसरं बेडरूम इथं समोर आहे. ही पण सेम तशीच डिसेंट रूम आहे. याच्यामध्ये फक्त एकच खिडकी आहे. आणि त्याच्यानंतर इथं बाथरूम आहे, सेम स्टाईलमध्येच आहे. सिंक आहे, बाथटब आहे आणि इथं अजून एक एंट्रन्स आहे आत यायसाठी. आणि हे त्याचं वॉक इन क्लॉजेट आहे. तर आता हा दुसरा फ्लोअर प्लॅन आहे. त्याचं एंट्रन्स असं आहे. इथं बरीचशी जागा आहे इथं आणि राईट साईडला दुसरं क्लॉजेट आहे, जे आधीच्या याच्यामध्ये पण होतं, कोट आणि शू रॅकसाठी. आणि याचं वॉशर ड्रायर इथंच आहे एंट्रन्सलाच, जे की मला जास्त आवडते आधीच्या अपार्टमेंटपेक्षा. आणि हा थोडा स्पेशियसही वाटतो आहे. आणि हे लगेच इथं पहिल्या बेडरूमचं बाथरूम आहे. असा वॉकिंग क्लॉजेट आहे. हा वॉकिंग क्लॉजेट थोडा लहान आहे आणि इथे शॉवर आहे. सो बाथटब मला तसंही आवडत नाही एवढा, शॉवर मी जास्त प्रिफर करतो. सिंक आणि हे असं बेडरूम आहे इथं. इथून बाहेर निघालो की हा हॉलचा एरिया आणि किचन आहे. तर इथं एक काउंटर टॉप आहे, त्याच्यानंतर सेम अप्लायन्सेस आहे, रेफ्रिजरेटर आहे, खूप मोठं आहे, अवन, मायक्रोवेव्ह. नंतर हे इथं सिंक इथं आहे या साईडचं, या अपार्टमेंटचं. हे सगळे कंपार्टमेंट्स आहेत सामान ठेवायसाठी. आणि इथं पण दिलं आहे पॅन्ट्री टाईप छोटासा. आणि हा असा हॉलचा एरिया आहे आणि याच्यामध्ये खूप खिडक्या आहे. मला खूपच आवडतो आहे हा फ्लोअर प्लॅन. इथं बॅल्कनी आहे आणि खूप मोठा आहे याचा लिव्हिंग रूमचा एरिया आणि बराच लाईट येईल याच्या आतमध्ये. आणि टेक्सासमध्ये आपण डॅलसमध्ये आहे म्हणजे, तर फॅन्स वगैरे इथं आहेतच. आणि ही दुसरी बेडरूम आहे. ही I guess master bedroom आहे. ही थोडी मोठी आहे. हे एक खिडकी आहे आणि यावाल्या बाथरूममध्ये बाथटब आहे, जे की ठीक आहे. आणि इकडे याचं क्लॉजेट आहे. क्लॉजेटचा लाईट आतमध्ये आहे आणि हे खूप मोठं क्लॉजेट आहे. या साईडला पण जागा आहे. आणि इथे हे असे कंपार्टमेंट्स दिले अगेन सामान ठेवायसाठी.
छान आहे एकंदरीत हा फ्लोअर प्लॅन मला फारच आवडतो आहे. आणि आता आपण चाललो आहे DFWच्या हिंदू टेम्पलला. याच्या आधी आपण बघितलं आहे कार्यसिद्धी हनुमान मंदिर इथलं आणि तसंच गजानन महाराज मंदिर. पण आज एका नवीन मंदिरात चाललो आहे आम्ही. DFW Hindu temple म्हणून त्याचं नाव आहे. ते इथनं 17 मिनिटच दूर आहे जिथं मी सध्या राहतो आहे. तर बस चला आता मी तुम्हाला दाखवतो ते मंदिर कसं आहे आणि पूर्ण ड्राईव्ह कशी आहे 17 मिनिटाची आपली. तर समोरून असं हे पूर्ण दिसतंय मंदिर आणि इथं छान असा स्तंभ लावला आहे त्यांनी. असं एंट्रन्स आहे. इथं सगळ्यात पहिले त्यांनी शूज वगैरे काढण्यासाठी जागा ठेवली आहे. खूपच छान मंदिर आहे. त्यानंतर लगेच इथंच मंदिराच्या समोरच एक हिंदू कल्चरल हॉल आहे. इथं सगळे ॲक्टिव्हिटीज कंडक्ट करतात ते, डान्स परफॉर्मन्सेस जे पण कल्चरल आहे आपल्या त्या. आणि इकडे डाव्या बाजूला संस्कार भवन आहे. तर तिथं मी बोर्डवर वाचत होतो की भरपूर लोक त्यांच्या मुलांना इथं सोडतात क्लासेससाठी. त्याच्यामध्ये हिंदी, तेलुगू, तमिळ जे पण लँग्वेजेस आहेत त्याचे त्याचे डिफरंट क्लासेस होतात. तर आता मी तुम्हाला हिंदू कल्चरल हॉल जो आहे तो दाखवतो. आतून किती छान आहे आणि किती मोठा आहे तो तुम्ही बघू शकता. भरपूर चेअर्स ठेवल्या आहे इथं आणि किती मोठा हॉल आहे हा. तिथं सगळे कल्चरल इव्हेंट्स वगैरे होतात, सगळे रिलिजियस ॲक्टिव्हिटीज इथं लोक पार पाडतात. तर एकंदरीत अमेरिकेमध्ये पण सगळ्या गोष्टी लोक फॉलो करतात, आपलं कल्चर जे आहे ते.
तर असा होता हा पूर्ण व्हिडिओ आपला. दोन फ्लोअर प्लॅन्स मी तुम्हाला दाखवले आहेत. त्यातला सेकंड फ्लोअर प्लॅन मला खूप आवडतो आहे, पण तुम्ही कमेंट्सद्वारा सांगा मला की तुम्हाला कुठला फ्लोअर प्लॅन आवडला आहे आणि कुठलं घर मी घेतलं पाहिजे. आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर. पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून.